नमस्कार मित्रांनो, Jarange पाटलांनी चार जूनला उपोषणाला बसणार आहे अशी घोषणा केली. ते पूर्वीपासून सांगतायत, परंतु आता अशामध्ये त्यांनी हे जाहीर केल्यापासून उलटसुलट चर्चा चालू झाली आहेत. त्या चर्चा काय आहेत, त्याचबरोबर Jarange पाटलांनी चार जून हीच तारीख का निवडली तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. आणि आरक्षण भेटण्याची शक्यता आहे का, किंवा मग याच्या मागं नेमकं Jarange पाटलाचं नियोजन काय, आपण हे सगळं थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर चार जूनला आरक्षणासाठी उपोषणासाठी मी बसणार आहे असं म्हटल्याच्या नंतर बऱ्याच लोकांनी आपल्या प्रतिक्रियेत त्यावेळेस असं मत मांडलं की एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचं आणि Jarange पाटलांचं आतल्या आत कधी सेटलमेंट झालेली आहे, म्हणजे तुम्ही आरक्षणाला ब उपोषणाला बसा, उपोषणाला बसलास की दोन चार दिवसामध्ये तुम्ही मी आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ आणि मग त्यानंतर तुम्ही उपोषण मागं घ्या. त्याचबरोबरीनं जर आरक्षण नाही भेटलं तर विधानसभेला जे तुम्ही बसायचं निवडणूक लढवायचे असं म्हणतायत तेही निर्णय तुम्ही माघारी घेतला असं जाहीर करा आणि याचा चांगला फायदा आम्हाला होईल, असं काहीतरी दोघांचं बोलणं झालं असावं आणि त्यामुळं चार जूनला ते बसतायत असं काही लोकांचं मत आहे. तर काही लोक असंही म्हणतायत की चार जूनला ह्याने उपोषणाला बसणार, आरा मग आरक्षण भेटलं नाही म्हणणार आणि आपले उमेदवार उभे करणार आणि त्याचा लाभ महाविकास आघाडीला होणार आणि भाजपला त्याचा घाटा होणार. म्हणजे ह्यांच्या एका भूमिकेवरती दोन्ही बाजूनं हे लोक जे विरोधक आहेत ते मत मांडतायत. आता ही विरोधकांचा भाग झाला, पण समर्थक सुद्धा बरेच लोक म्हणतायत की तुम्ही उपोषणाला बसू नये, त्याचं कारण की तुमची तब्येत ठीक नाही, तुमची आम्हाला गरज आहे, थोडंसं लेट झालं तर चालू शकतंय, परंतु तुमच्यासारखा लढवाया व्यक्ती आम्हाला गमवायचा नाही आहे, तुम्हाला त्याचं तुमच्या जीवाचं बरं वाईट झालं तर ते मराठा समाजाला परवडण्यासारखं नाही आहे, त्यामुळं उपोषण आपण करू नये, दुसरा कुठलाही पर्याय निवडावा. बहुतांशी मराठा समाजाचं असं मत आहे की तुम्ही विधानसभा हाच पर्याय निवडलेला बरं राहील. परंतु Jarange पाटील आपल्या निर्णयावरती ठाम आहेत तसं त्यांच्या बोलण्यावरून दिसतंय. आणि मूळ विषय मग असा की ते चार जूनला उपोषणाला का बसतायत, तर त्याच्या मागलं कारण असं आहे की आता लोकसभा संपल्याच्या नंतर लागलीच पाच सहा महिन्यामध्ये विधानसभा लागतील आणि मग लोकसभेला पूर्ण तयारी करता येऊ शकली नाही, उमेदवार कुठले द्यायचे, त्याचा प्रचार वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या, ह्या सगळ्या गोष्टीची तयारी लागते आणि ती तयारी आपण केली नव्हती किंवा होऊ शकली नव्हती किंवा तेवढा वेळ नव्हता, या कारणामुळं लोकसभेला त्यांना थांबता आलं नाही आणि तीच रिपीट विधानसभेला होऊ नये, आपणाला थोडा वेळ मिळा मिळाला पाहिजे, या अनुषंगानं ते चार जूनला बसलेले आहेत. च चार जूनला ते बसणार आहेत. चार जूनला बसल्याच्यामुळं काय होईल की त्यांनी सांगितलेलं आहे की मला सहा तारखेपर्यंत आमचं सगळे स्वराचा जो काही अध्यादेश आहे तो काढा आणि मराठा कुणबी जाती एकच आहे, या दोन गोष्टी करा. आणि मग सहापर्यंत जरी सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या, कारण चारला निकाल लागेल, दोन दिवस तर त्यांचं ते सगळं चालेल, निकाल असं लागला तसं लागला, चांगलं वाईट जो काय असेल ते. आणि मग त्याच्यानंतर त्या निकालाच्या बेसवरती सरकार निर्णय घेईल. जर अनुकूल निकाल लागला तर कदाचित Jarange पाटलांच्या मागणीला प्रतिसाद मिळणार नाही. जर प्रतिकूल निकाल लागला, सरकारच्या विरोधामध्ये थोडासा बहुत निकाल लागला तर कदाचित Jarange पाटलांची मागणी मान्य होण्याची शक्यता दाट आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु जर सहाच्या ऐवजी नऊ दहा तारखेपर्यंत पंधरा तारखेपर्यंत जून महिन्यामध्ये जर यावरती काही निकाल येऊ शकला तर ठीक आहे, अन्यथा चार तारखेला उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांच्या उपोषणाची किती मर्यादा असणार आहे? दहा दिवस, पंधरा दिवस, मागल्या वेळा सतरा दिवसापर्यंत त्यांचं उपोषण चाललेलं आहे. आणि मग चारला जर बसले ते तरी वीस तारखेपर्यंत हार्डले आपण असं गृहीत धरायला हरकत नाही की ते उपोषणाला जरी बसले तर त्याच्या उपर ते उपोषणाला बसू शकत नाहीत. जसं मागल्या वेळेला सरकारनं दुर्लक्ष केल्याच्या नंतर त्यांनी स्वतःहून उपोषण सोडलं आणि मग ते बाकीच्या कामाला लागले. तसं त्यांनी याही वेळेला चार जूनला बसतील. सरकारला त्यांनी दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे, पण आणखीन ते आणखीन वेळ देऊ शकतील सरकार जर सकारात्मक असेल तर. आपण असं गृहीत धरूया की पुढील वीस तारखेपर्यंत जर सरकारनं कुठला निर्णय नाही घेतला तर तिथून पुढे ते उपोषण सोडून देतील आणि विधानसभेच्या तयारीला लागतील. तिथून पुढे त्यांना विधानसभेच्या तयारीसाठी बऱ्यापैकी वेळ लागेल, वेळ मिळेल. आता हा वेळ कशासाठी लागतो तर प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करावे लागतील. दोनशे अठ्ठ्याऐंशी उमे मतदारसंघ आहेत, त्यापैकी सर्वच उमे मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करायचे. मग नुसते उमेदवार उभे करायचे नाही तर सोबतीला कोणाला घ्यायचं आहे ते चाचपून पाहावं लागेल. वंचित बहुजन आघाडी असेल, बच्चू कडू असतील, जे कोणी शक्य असेल, कोणाकोणाला सोबत घेणं शक्य आहे ते चाचपून पाहावं लागेल, त्यासाठी वेळ लागणार आहे. त्याचबरोबर ना मग कुठं कोणाचे उमेदवार द्यायचे ते पाहावं लागेल. काय काय ठिकाणी एकापेक्षा जास्त अनु म्हणजे ज्यांना गरज आहे किंवा इच्छुक आहेत असे लोक असतील त्यापैकी कुणाच्या तरी एकाची निवड करावी लागेल. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला वेळ मिळावा या अनुषंगानं ते चार जूनला बसत आहेत. त्यामुळे ह्या उलट सुलट चर्चा होत राहतील. मराठा समाजाने एवढी गोष्ट निश्चित ठेवा, लक्षात घ्यावी की Jarange पाटील आता ते ऐकणार नाहीत, ते निश्चितपणे थांबतील. परंतु चार जून ही तारीख निवडण्यामागला उद्देश जेवढा आहे की आपणाला जर सरकारनं आरक्षण नाही दिलं तर पुढील विधानसभेची तयारी करण्यासाठी मुबलक वेळ भेटावा, जो योग्य वेळ पाहिजे तितका वेळ भेटावा आणि योग्य योग्य उमेदवारांची निवड करता यावी, इलेक्शनच्या दृष्टिकोनातून जे जी काही तयारी लागते ती तयारी करता यावी, या अनुषंगाने ही तारीख आहे. आणि मग आता निकाल कसा लागेल, म्हणजे चालू सरकारच्या विरोधामध्ये जर हा निकाल गेला, अठ्ठेचाळीसपैकी जर कमी जागा आल्या तर कदाचित जी स मराठा समाजाची मागणी आहे ती मान्य होऊ शकते. आणि जर ह्यांना अठ्ठेचाळीसपैकी महाराष्ट्रामध्ये बहुमत भेटलं समजा, बरं केंद्रात काय होतं आपल्याला माहीत नाही, तर महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य जागा जर हे भाजपच्या आल्या किंवा महायुतीच्या आल्या तर कदाचित मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणखी प्रलंबित पडू शकतो. त्यांना असा मेसेज जाईल की मराठा समाज जरी विरोधामध्ये गेला तर काय फरक पडत नाही, कदाचित मग ती वेळ लागू शकेल. मग ते काय होऊ शकतं हे चाचपता यावं या अनुषंगाने Jarange पाटलांनी चार जूनची ही तारीख निवडलेली आहे. हे जे मी मत मांडलं या मताशी आपण सहमत आहेत का, की आपणाला काय यापेक्षा वेगळे कारण दिसत आहेत की हे नाही, यापेक्षा काही वेगळं कारण आहे आणि त्या कारणामुळे ते थांबलेत.
अशी जी काही आपली मतं असतील ते निश्चितपणे आपली मतं कमेंटला निश्चितपणे कळवा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.